Preview.
भंडारा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या लाला लजपतराय वार्ड परिसरात एक चार वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत अश्लील कृत्य करण्याची घटना पुढे आली आहे. दिनांक दोन जुलै रोजी शहरातील लाला लजपतराय वार्ड परिसरात मुलगी आईसोबत आली असता सदर मुलगी समोरच असलेल्या पार्कमध्ये खेळायला गेली. त्या ठिकाणी असलेला वार्डातीलच रहिवासी रोहित वासनिक याने तिला चॉकलेट देण्याचे आमिष दाखवत तिच्या प्रायव्हेट पार्टला छेडखानी करण्याचा प्रयत्न केला. हा सर्व प्रकार महिलेच्या लक्षात येताच तिने तत्काळ पोलीस स्टेशन गाठून सदर आरोपी रोहित वासनिक विरोधात तक्रार दाखल केली. या तक्रारीची दखल घेत भंडारा पोलिसांनी तत्काळ युवकाला अटक केली असून भारतीय संहिता कलम चौसष्ट दोन आय, पासष्ट दोन आय तथा पोक्सो कलम चार सहा आठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा तपास P S I Kumbhare madam करीत आहेत. या घटनेमुळे अल्पवयीन मुलांना गार्डनमध्ये कसे खेळू द्यावे किंवा त्यांची निगा कशी राखावी अशी चिंता आता पालकांच्या मनात दिसून येत आहे. व असं कृत्य करणाऱ्या आरोपी विरोधात मोठा रोष सर्व स्तरावरून व्यक्त केला जात आहे.
काल दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी भंडारा शहरातील लाला लजपतराय वार्ड येथील एक महिला तिच्या चार वर्षाच्या मुलीला घेऊन पोलीस स्टेशनला आल्या होत्या. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याच परिसरात राहणारा एक रोहित वासनिक या नावाच्या व्यक्तीने त्यांच्या चार वर्षाच्या मुलीला चॉकलेट देण्याचा बहाणा करून सुभाष गार्डन येथे घेऊन गेला आणि तिथं तिच्यासोबत अश्लील चाळे करून तिच्या सूच्या जागेत त्यांना बोट टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. बोट टाकलेली अशी माहिती मी त्यांनी दिली होती. त्यावरून पोलीस स्टेशन भंडारा येथे त्यांच्या फिर्यादीवरून तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे आणि भारतीय न्याय संहितेचे नवीन कलम जर चौसष्ट दोन आय आणि पासष्ट दोन आणि तसंच पोक्सोचे कलम चार सहा आठनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला तात्काळ अटक केलेली आहे. पुढील गुन्ह्याचा तपास W P S I Kumbhare हे करत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.